आणि पहा, सातारा जिल्ह्यातील उंब्रज येथून एक अत्यंत कौतुकास्पद असा वृत्तांत समोर आला आहे आणि तो म्हणजे उंब्रज सातारकरांच्या कन्येने घातली इंग्लंडला गवसणी. असं म्हटलं जातं, मुलापेक्षा मुलगी बरी अनुप्रकाश देते दोन्ही घरी. आणि आपल्या दैदिप्यमान यशाने अख्खा सातारा जिल्हाच नव्हे तर संपूर्ण वैद्यकीय वर्गाला यशाने उजळून टाकणारी छत्रपती शिवरायांच्या तडफदार निष्ठावंत मावळे आदरणीय हंबीरराव मोहिते यांचा वारसा लाभलेली उंब्रज येथील Sai medical foundation and charitable ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शैलेशदादा मोहिते यांची पुतणी व जागतिक कीर्तीचे कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर उन्मेष भैया मोहिते यांची कन्या कुमारी किमिया उन्मेष मोहिते हिला जागतिक नामांकित Bristol University Medical College U K मध्ये मेडिसिन एम बी सी एच बीला ॲडमिशन मिळाले. तिला जगातील सर्वात नामांकित अशा Kings College London, Bristol University Medical College व कार्डिफ युनिव्हर्सिटी मेडिकल कॉलेज या तिन्ही ठिकाणी ॲडमिशनसाठी तिचे सिलेक्शन झाले आहे आणि हे ॲडमिशन मिळणारी ती पहिलीच कन्या आहे.